नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या भेटी माणसांच्या या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भोर येथील एका डोंगरदरीमध्ये आनंदानं गुरं राखणाऱ्या एका गुराख्याला भेटणार आहोत. खरं तर या सगळ्या नैसर्गिक वातावरणामध्ये सगळ्याच लोकांना या निसर्गाची भुरळ पडते, पण सगळ्यांनाच हे नैसर्गिक आयुष्य जगायला मिळेल असं नाही. तर आपण भेटणार आहोत आज अशाच एका नैसर्गिक आयुष्य जगणाऱ्या व्यक्तीला. नमस्कार, मी सुजित चव्हाण, प्राध्यापक आपल्या शाळेमध्ये इथल्या. अक्षर मानव यूट्यूब चॅनेल आहे आपला, त्याच्यावर आपण अशा निसर्गात फिरणाऱ्या आणि समाजात राबणाऱ्या माणसांच्या मुलाखती घेतो. तर त्यासाठी मी तुमच्याशी 1-2 मिनिट गप्पा मारतो. मला तुमचा परिचय सांगा, त्यामध्ये नाव, गाव आणि आता आपण काय काम करतोय त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
नाव भरत बाबूराव शिंदे, गाव भोर, बोरदरा, तालुका तालुका भोर, जिल्हा पुणे.
बर बर बर. आणि आत्ता हां, बर बर. आता आपण इथं आपले काही गायी चारायला घेऊन आलेला आहात.
हा,
खरं तर हे एवढं सुंदर चित्र आहे, म्हणजे बऱ्याच लोकांना हे टीव्हीमध्ये किंवा फोटोमध्ये असं बघायला मिळतं आणि हे तसं बघितलं तर आनंदाचं आयुष्य आहे. पण तुम्हाला मला असं विचारायचं की तुमचं आयुष्याबद्दल काय मत आहे, तुम्ही काय सांगाल?
आमचं ही गाया म्हशीचे उत्पन्न ही कायमचीच आहे आमच्या आज्यापांज्यापासून.
बर.
हे आम्ही डोंगरातच राहणारी लोक.
अरे वा वा. बर, मग हा हां, बोला.
मुलं मुलं शाळेत बोरला जातात.
बर
इथे शाळेचा संबंध नाही आलेला, बालवाडी नाही, शाळा नाही, काही नाही.
बर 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 बर.
इथून खानापूरला शाळेत जातात मुलं, बोरला. ह्या पावसा पाण्याचा गाड्याचा प्रश्न नाही.
हां हां हां. बर
मुलांबाबतीत इथं लई नुकसान आहे.
बर बर बर. म्हणजे तशा पोरांना ज्या पुढं आयुष्य जगण्यासाठी सुविधा पाहिजे त्या अजून मिळालेल्या नाही.
सुविधा ती बालवाडी, शाळा हा उपलब्ध काहीच नाही इकडं.
बर बर. पण तुम्ही तुमच्या बालपणाबद्दल काय सांगाल?
इथून
लहानपणाचं काय आठवतंय तुम्हाला?
आता लहानपणाचं काय, आम्ही पहिल्यापासून होतो शाळेत, बळबळ गेलो होतो.
बर.
पावसा पाण्याचं खाली बोलणं चालत जायचं हाफचड्डीवर.
हां. बर बर. हां.
आणि मग काय करायचं
आणि शाळेतल्या काय आठवणी?
शाळेचं काय होतं, 2 नंबरला होतो, शिवाजी हायस्कूलला होतो.
बर बर. आणि बालपणीच्या मित्रांबद्दल काय आठवणी?
काय मग खेळायचं, अशा उड्या मारायच्या, गोट्या मारायच्या, आणि दुसरं काय. शाळेतनं सुटलं की बोंबलत 4 वाजता सुटलं तर इथं इथं 7 वाजता लागत.
अरे वा, म्हणजे खेळत खेळत यायचा.
<laughs> खेळत खेळत ह्याच्यावर चोर काय, त्याचा चोर काय, काकडी काय, उचलवायचं करायचं.
बर. हो हो हो. आणि आत्ताच्या लहान पोरांबद्दल काय म्हणावं असं वाटतं म्हणजे?
आता पोरांना गाड्या येतात, मोटरसायकल यांच्यावर नेऊन नेऊन पोचावतात.
होत्यात.
बरं बरं. हा, पण आपण जे लहानपणी जगलो आयुष्य, म्हणजे उन्हाडक्या करत, इकडचं तिकडचं खात फिरत, तशी आत्ताची पोरं फिरत नाही.
हा. नाही नाही, आता तर कोण फिरून देते? तेव्हा कोण आम्हाला दखल नव्हती.
त्यामुळं आत्ताची, हा, त्यामुळं
आमच्या वडिलांना काय कळतच नव्हतं, डोंगरात राहणारी.
हां हां.
तेव्हा आम्ही गेलो शाळेत गेलो का नाही ती बघा येतात का?
नाही ना, बरोबर.
आम्ही इथनं फक्त भाकरी बांधायची की जायचं शाळेत, कुठं चाललं शाळेत जातोय. आम्ही कुठे एखाद्या कुठं जाऊन बसलो दरीत बिरीत आणि 6 वाजता निघून आलो की आलो शाळेतून आलो.
बरोबर. हां. बरोबर. पण तुम्हाला शाळा न शिकता सुद्धा या जगातलं बरंच काही आयुष्य कळालंय तसं बघितलं.
<laughs> हा हा, चांगलं सगळं बाय.
तुम्ही चांगले वाईट दिवस बघितले असणार.
आम्ही उपीट खाऊन बी जगलोय. हा, बस.
जगलाय, बरोबर. तर मग त्यातल्या त्यात अजून काय आठवतं तुम्हाला, वाईट दिवस कसे काढले, काय सांगताय?
राव बरेच काढले या डोंगरात राहून.
हां हां. आणि आता तुमच्यात काय बदल झालाय, म्हणजे परिस्थिती काय?
आता अगदी पोरं नोकरीला आहे, सुना कामाला आहे, सगळे व्यवस्थित, गाया म्हशी आहे, दूध पाणी आहे व्यवस्थित आहे, गाडी घोडे आहे, सगळे नोकरीला आहेत पोरं.
बरं, बोरच्या पावसाबद्दल काय सांगताय?
पावसाबद्दल आता काय आहे, पाऊसच पडला तर काय काय सांगायचं.
पण दरवर्षी पाऊस चांगला असतो का?
दरवर्षी चांगला असतो पण अंदा पाऊसच नाही अजून.
होय ना?
आखाड निघाला तरी पाऊस नाही.
बरं बरं. आपण शेतीमध्ये काय पेरता वगैरे?
चावल, भात, हरभरा,
भात करता? बरं.
तूर, सोयाबीन, मूग.
सोयाबीन. बरं बरं. आता किती गुरं आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे 12-13 गाय आहेत.
होय का?
हा, म्हशी गाया.
त्याचं दूध किती काय?
दूध आहे 30-35 लिटर.
बरं, मग इथं डेअरीला जातं दूध.
आणि डेअरीला.
चालतंय चालतंय. अजून काय म्हणता येईल आपल्याला शहरातल्या लोकांबद्दल काय सांगता येईल?
काय शहरातल्या लोकांना आता शहरावाले दुटीवाली सगळी कामवाली, त्यामुळं काय आम्ही सांगू शकत नाही जास्त.
हां हां. बरं बरं बरं. पण तरी सुद्धा तुम्हाला शहराचं कधी आकर्षण, शहरात जावं, राहावं, तिथं बघावं शहर कसं आहे?
आलो शेरवालीच आता वरती डोंगरात आमच्याकडे याय पळायला लागल्या.
असं आहे का?
हा, तर आम्ही कशा खाली जातोय?
बरं बरं.
आमच्या पोराबाळांना बगलं बी घेऊन ठेवल्यात बोरमध्ये.
होय का?
हा, पण आमचं हे आद्या पंचायती जनावरांचं हे, त्यामुळं आम्ही काय म्हणून धनगर म्हणून हे काम करायला लागतं आम्हाला.
बरं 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 बरं. बरं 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 बरं.
नोकरी करून बी हे आम्ही करतो.
बरं बरं बरं. पण तरी सुद्धा अजून तुम्हाला काय वाटतं, काय सुविधा तयार झाल्या पाहिजे, काय मिळाल्या पाहिजे?
काय मिळायला पाहिजे?
म्हणजे शाळेच्या बाबतीत?
शाळेच्या बाबतीत बालवाडी नाही तर काही नाही, मुलांना शाळेचा प्रश्न एवढा सुटलाच पाहिजे.
होय ना?
हां.
बरं बरं, चालेल चालेल. तुमच्याशी बोलून आनंद वाटला. तुमचं आरोग्य असंच चांगलं राहो, या निसर्गाच्या सानिध्यात राहो, असंच मी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
बरं, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.